हॅलो, नमस्कार, मी गौरी, Gauri's Mejwaniमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त अशी खायला खूप टेस्टी लागणारी basundi बनवणार आहोत. बाहेर मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलो की basundi खूप महाग भेटते, पण घरच्या घरी कमी खर्चामध्ये ही basundi आपण बनवू शकतो. थोडासा वेळ लागतो बनवायला, पण अशी दाटसर घरगुती basundi मिळून जाते. तुम्हाला बघण्यावरूनच कळत असेल की ही basundi किती दाटसर आणि टेस्टी झाली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. basundi बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर दूध घेतलं आहे. हे दूध एकदा उकळवून घेतलेलं आहे, दुधावरची साय काढलेली नाहीये. ज्यावेळी तुम्ही basundi बनवाल त्यावेळी दुधावरची साई सकट दूध वापरा, कारण की अशी basundi बनवली तर ती थोडीशी जास्त दाटसर बनते. basundi बनवताना ज्यावेळी आपण दूध उकळवायला ठेवू त्यावेळी हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, म्हणजे पटकन basundi बनली जाते. जर तुम्ही लो फ्लेमवरती ठेवलं तर खूप जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि अशा प्रकारचं उलतानं घेऊन एकसारखं हे हलवत राहायचं आहे. कारण की जर ज्यावेळी आपण basundi बनवतो त्यावेळी जर आपण स्टीलचं पातेलं घेतलं तर हाय फ्लेमवरती दूध ठेवलं तर ते पहिली गोष्ट म्हणजे ते उतू जाऊ शकतं आणि बुडाला ते चिटकू शकतं आणि बुडाला जर चिकटलं तर करपट असा वास येतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही basundi बनवाल त्यावेळी असं एकसारखं हलवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय दुधाला एकदम खळखळून उकळी आली आहे. आता जोपर्यंत जे 1 लिटर दूध घेतलं आहे त्याच्यातील अर्ध दूध उरत नाही तोपर्यंत हे आपल्याला उकळवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय आपण 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यातील अर्ध दूध झालेलं आहे, थोडंसं दाटसर दूध बनलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे आहेत. तर इथं मी 10 ते 15 केसराच्या काड्या घेतल्यात, चारोळे घेतलेत, पिस्त्याचे आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. आता हे सर्व ह्या दुधामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता हे सर्व दुधामध्ये टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि पुन्हा हे दूध 5 ते 6 मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं हे दूध मी चांगलं उकळवून घेतलं आहे. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता ह्याच टायमिंगला आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. तुम्हाला जर basundi कमी गोड हवी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता.
basundi ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी पातेल्याच्या साईडला जे दुधाची साय चिकटली जाते ती अधूनमधून उलताण्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर दूधही एकसारखं हलवलं गेलं की ती basundi एकदम दाटसर अशी होऊन जाते. आता दूध एकदम दाटसर झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर टाकली आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर पुन्हा हे दूध व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. ही basundi बनवण्यासाठी मला 20 मिनिटं लागले. आता basundi बनली गेली आहे. मी गॅस बंद करणार आहे. आता ही basundi थोडीशी पातळ वाटते, पण ज्यावेळी थंड होते त्यावेळी ती दाटसर बनून जाते. त्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि ही थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता ही basundi मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अजून ही basundi गरमच आहे. ही थंड झाल्यानंतर खूप दाटसर बनून जाते. basundi बाउलमध्ये काढल्यानंतर त्याच्यावरती पिस्त्याचे काप, गुलाबाच्या पाकळ्या आणि बदामाचे काप मी टाकले आहेत. त्यामुळे अजून आपली basundi खायला खूप टेस्टी लागेल. तर आजची ही बासुंदीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.